नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. तर आता तुम्ही पाहत आहात छान असं चुलीच्या समोर बसून मी शेकोटी घेत आहे, कारण आता थंडीचे दिवस आहेत आणि मी गेले होते मंगळवारी माझ्या माहेरी. तर संध्याकाळी गेले आणि रात्री आम्ही जेवून वगैरे मग घरी आलो. तर रात्रीपर्यंत आम्ही बराच वेळ छान असा माझ्या गावी व्यतीत केला, माझ्या घरी. ही माझी मायभूमी आहे, त्यामुळे मी अधूनमधून इथे जातच असते आणि मम्मी पप्पांना भेटल्यानंतरचा जो आनंद असतो तो कुठल्याही शब्दात व्यक्त करणं हे मला जमत नाही. तर खूप छान वाटतं, समाधान वाटतं आणि अधूनमधून जाणं येणं असतं, त्यामुळे मी स्वतःला अगदी नशीबवानच समजते. तर ही आहे गुरुवारची सकाळ आणि हे तुम्ही पाहू शकता, हे महाराज किती छान असे बसले आहेत इथे ग्रिलवर, आपल्या झाडांवर. तर सरडा आहे हा आणि अधूनमधून असा येतच असतो. तर सरडे येतात आपल्या बाल्कनीमध्ये, खारुताई येतात, चिमण्या येतात, फुलपाखरू येतात, बरेच असे जीव येत जात असतात आणि त्यांना काही नुकसान होईल असं मी काही करत नाही आणि घरीसुद्धा सांगून ठेवलं आहे, कारण ते आले की खूप छान असं सकारात्मक वातावरण निर्माण होतं. तर थंडीची सकाळ असते, त्याच्यामुळे धुकं फार उशिरा निघून जातं, पण आता हल्ली धुकं जरा लवकरच निघून जायला लागलं आहे आणि त्याच्यामुळे सूर्यदेवाचे छान असे दर्शन घडले जातात. तर हे पहा किती सुंदर मनमोहक असा सूर्योदय झालेला आहे. आणि सूर्याच्या किरणांमुळे धुकं हे थोडं थोडं विरळ होत चाललेलं आहे. पानापानांवर दवबिंदू हे आता विरघळून जात आहेत. तर किती नयनरम्य असं दृश्य असतं सकाळचं, जे आपल्याला संपूर्ण दिवसासाठी ऊर्जा देत असतं. आणि ऊर्जेचे हे जे स्रोत असतात निसर्गातले ते फारच खूप छान असे असतात. आणि म्हणूनच सकाळी थोडा वेळ मी इथे पाठीमागे बाल्कनीमध्ये माझ्या बसते, व्हिटॅमिन डी असतं आपल्या सूर्यकिरणांमध्ये, ते घेते आणि नंतर मग दिवसाची जी सुरुवात असते ती होते.
तर या काही वाट्या आहेत ज्या मी हल्लीच आपल्या देवाला नैवेद्य दाखवण्यासाठी घेतलेल्या आहेत, नवीन आणलेल्या आहेत. तर आज गुरुवारी त्याच्यामध्ये मी नैवेद्य दाखवत आहे. द्राक्षांचं नैवेद्य दाखवलं आहे सकाळी पूजा करून झाल्यावर. आणि ही आहे गुरुवारची सकाळची पूजा. तर बऱ्याच दिवसांनी आपला पूजेचा व्हिडिओ आलेला आहे आणि संपूर्ण देवारा, देवाऱ्यातील देवी देवतांची पूजा, नैवेद्य हे सगळं काही मी दाखवत आहे. कारण आपल्या चॅनलवरच्या बऱ्याच कुटुंब सदस्यांना आपला देवारा, देवाऱ्याची मांडणी सगळं काही फार आवडतं आणि मलाही त्यांच्याकडून जे काही कमेंट येतात त्या सगळ्या आवडतात. म्हणूनच पूजेचा अगदी थोडासा व्हिडिओ तरी चॅनलच्या आपल्या प्रत्येक व्हिडिओमध्ये असावा असं मला तरी वाटतं आणि म्हणूनच मी नेहमीच आपल्या पूजेचा व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करते. तर अशी ही आजची पूजा छान अशी झालेली आहे आणि वातावरणसुद्धा पाहू शकता बाहेरचं किती छान प्रसन्न असं झालेलं आहे. आपल्या चिनी गुलाबाच्या रोपावर बरीच अशी गुलाबाची फुलं उमललेली आहेत आणि म्हणूनच हा जो महिना आहे तो मी फुलांचा महिना असं म्हणते. तर मम्मीकडून येताना ही काही भाजी मी घेऊन आली होती. तर मम्मीने ही मायाळूची पानं दिली होती, ही आपल्या गावाकडे मिळते. तर या पानांची मी आज आमटी करणार आहे. मम्मीनेच मला रेसिपी सांगितली होती, त्याप्रमाणेच मी आता करायला घेणार आहे. आणि सोबतच ही अळूची पानंसुद्धा आणली आहेत, तर ती नंतर करणार आहे, म्हणजे अळूच्या वड्या. तर आता ही फळंसुद्धा आपली मोसमी फळं असतात जी या सीझनमध्ये येतात, संत्री, द्राक्ष. तर अशी सीझन वाईज जी फळं असतात ना येतात, तर ती आपल्या शरीरासाठी फार चांगली असतात आणि ती आपण नक्कीच खायला पाहिजेत. तर आता इथे मी एकाच कुकरमध्ये भात, शेंगदाणे थोडेसे आणि ही जी मायाळूची पानं आहे भाजी ती मी स्वच्छ करून कापून घेतलेली आहे आणि ही आपल्या तूर आणि मुगाच्या डाळीसोबत कुकरला लावत आहे, म्हणजे सगळंच अगदी एकाच कुकरमध्ये होऊन जाईल. तर अशा कुकरला मी चार ते पाच शिट्ट्या काढल्या, कारण डाळ असेल तर मग शिट्ट्या जरा जास्त लागतात.
तर नव्या वर्षाची नवी पुस्तक खरेदी ही अशी केलेली आहे मी. वारी निसर्ग रंगाची आणि इच्छा मरण अशी दोन पुस्तकं मी यावेळेस विकत घेतलेली आहेत, खरेदी केलेली आहेत. डॉक्टर सुनीता चव्हाण मॅम या लेखिका आहेत आणि डॉक्टरसुद्धा आहेत, तर त्यांच्याकडून मी ही पुस्तकं खरेदी केलेली आहेत. तर आता मी आपल्या आमटीला फोडणी द्यायला घेते आहे. तर सुरुवातीच्या काळात कसं होतं की लसूण जे असायचे ना, तर त्यांच्या साली वगैरे काढल्या जायच्या नाही, कारण लसणीच्या सालीमध्ये सत्व असतं आणि म्हणूनच मी सुद्धा अधूनमधून लसणीच्या ज्या साली असतात ना त्या काढत नाही, तर त्या तशाच ठेचून त्याची फोडणी देते. तर हे शेंगदाणे जे कुकरला लावले होते ते सुद्धा छान असे उकळून आलेले आहेत. तर ते सुद्धा आता मी डाळीमध्ये घातलेले आहेत आणि छान अशी रवीने डाळ एकजीव करते आहे आणि त्यानंतर मग आपण फोडणी द्यायची. तर कोकमसुद्धा घालते आहे, हे कोकम आहेत माझ्याकडे, तर ते सुद्धा आधीच घालून घेतले आणि आता मी फोडणी देते आहे. तर टोपामध्ये तेल गरम करून त्याच्यामध्ये राई जिऱ्याची फोडणी द्यायची आणि राई जिरं तडतडलं की त्याच्यामध्ये मग आपण जी ठेचलेली लसूण आहे सालीसकट ती घालायची. तिचा थोडासा वास छान असा सुटला की त्याच्यावर मग हळद, तिखट मसाला हे सगळं घालायचं आणि नंतर मग आपली आमटी फोडणीला घालायची. तर छान असा सुगंध दरवळतो सगळीकडे. आणि हिंग घालायला मी विसरले होते, त्याच्यामुळे मी नंतर मग जेव्हा आमटीला कड येत होता त्यावेळेस मग हिंग घातला. तर अशा पद्धतीने ही जी आमटी आहे ना ती खूप छान होते मायाळूच्या पानांची. तर अशा बऱ्याच भाज्या कोकणामध्ये मिळतात आणि हल्ली सगळीकडेच मिळतात बाजारामध्ये. तर जसं वातावरण बदलतं तशा तशा ह्या भाज्या येतात, मिळतात आपल्याला आणि त्या आपण खाल्ल्या पाहिजेत कुठल्या ना कुठल्या स्वरूपामध्ये. म्हणजे भाजीच्या स्वरूपात कधी आपण ह्या पानांची भजीसुद्धा करू शकतो आणि कधी आपण ह्याची आमटी किंवा डाळसुद्धा करू शकतो. तर अशा पद्धतीने ह्या ज्या भाज्या असतात त्या आपल्या शरीरामध्ये जातात आणि आरोग्यासाठी खूप चांगल्या असतात. तर आता दुपारचा नैवेद्य दाखवते आहे आपल्या देवाला आमटी आणि भाताचं. त्यानंतर मग जेवायला घेणार. तर आज छान असं गरमागरम जेवण वाढते आहे. थंडीमध्ये गरम गरम जेवण असतं ना तर तेच जास्त शक्यतो खायचं असतं, म्हणजे थंडगार झालेलं जेवण खाल्लेलं चांगलं नसतं आणि आपल्या शरीरामध्ये उष्णतेची फार गरज असते, त्याच्यामुळे गरम जेवण खाणं हे नक्कीच आपल्या शरीरासाठी लाभदायी असतं.
तर आता दुपार झालेली आहे आणि जेवणसुद्धा झालेलं आहे. दोन दिवस झाले वातावरणामध्ये थंडीसुद्धा पुन्हा वाढलेली आहे, त्याच्यामुळे पडदे जरा लावूनच घेतले आहेत आणि नंतर मग मी माझं लिखाणाचं काम करायला बसलेली आहे, कारण हेच माझं शेड्यूल असतं हल्ली. सगळी कामं आवरली की मग माझं स्वतःचं जे काम असतं लिखाणाचं ते करायला मला बरं वाटतं. आणि हे पहा, हा संध्याकाळीसुद्धा इथे आलेला आहे सरडा. तर संध्याकाळ झालेली आहे आज गुरुवारची आणि छान असं पश्चिमेकडून जो सूर्यास्त होत आहे तर त्याची किरणंसुद्धा आपल्या खिडकीमध्ये पडलेली आहेत, हवा सुटलेली आहे आणि त्यामुळे छान अशा ध्वनी कानावर पडत आहेत निसर्गाच्या आणि सगळ्याच. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, आवडला असेल तर लाईक शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.